नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून आंबट तिखट बोरं. तर तुम्ही याला आंबट तिखट बोरंही बोलू शकता किंवा गव्हाच्या पिठाचा स्नॅक्सही बोलू शकता किंवा गव्हाचा पिठाचा नाश्ताही बोलू शकता. तर माझी रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. मी ते बाउल घेतले आणि बाउलमध्ये मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती पाहिजे तेवढं करू शकता. तुम्ही जास्त घेऊ शकता किंवा कमी घेऊ शकता. आता इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आणि 1.5 चम्मच मी मिरची पेस्ट टाकून घेत आहे. या मिरचीच्या पेस्टमध्ये मी थोडेसे जिरे आणि लसूण मिरच्या वाटून घेतल्या आहेत. आता इथे मी कोथिंबीर टाकून घेतली आणि अर्धा चम्मच खायचा सोडा, 1 मोठा चम्मच तीळ टाकून घेतलेत. आता याला छान मिक्स करायचं आहे. आता याला आपल्याला दह्यात मळायचं आहे, पाण्यात नाही मळायचं आहे. जर 1 वाटी दही घ्यायचं आहे आणि दही जर कमी पडलं तर नंतर पाणी घ्यायचं आहे थोडंसं. आता इथे मी 1 वाटी दही घेतलं आहे, बघू शकता. याच्यात मी अर्धी पळी तेल पण टाकून घेतलं आहे आणि याला छान मिक्स करायचं आहे. आता याच्यात टाकायचे घरचे बेसिक मसाले, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला. आता इथे ना पहिलेच मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, तर हे मसाले टाकायचेत की नाही स्किप पण करू शकता किंवा टाकू शकता. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता थोडं पाणी लागणार आहे इथं, तर मी त्याच दह्याच्या वाटीमध्ये 0.75 वाटी पाणी घेतलं आहे. हे बघा, आता एवढं पाणी लागणार आहे मला. तर तुम्ही पीठ किती घेता ना त्यानुसार तुम्ही दही घ्या आणि पाणी घ्या. तर इथं छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे पिठाचा. तर याला ना थोडंसं तेलाचा हात लावून ना छान मळायचं आहे आणि 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. याच्यात खायचा सोडा टाकला आहे ना म्हणून हे पीठ ना छान असं मुरणार आहे आणि फुलणार आहे. तर बघू शकता 10 मिनिटानंतर किती छान फुलून वर आलेलं आहे पीठ आणि एकदम मऊसूद झालेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर हाताला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि असे गोळे बनवायचे आहेत. असे असे गोल गोल गोळे बनवलेत ना म्हणून या पदार्थाचं नाव ठेवलं आहे मी गव्हाच्या पिठाचे आंबट तिखट बोरं किंवा गव्हाच्या पिठाचा नाश्ता किंवा गव्हाच्या पिठाचा स्नॅक्स. आता हा नाश्ता तुम्ही ना 8-15 दिवसासाठी बनवून ठेवू शकता, खराब अजिबात होणार नाही. आणि कुठे जायचं असेल तुम्हाला तर प्रवासामध्ये पण हा नाश्ता तुम्ही बनवून नेऊ शकता. असं बाहेरचं न खाता घरचंच बनवून नेलं तर असं तुम्ही खाऊ शकता. तर खूप छान नाश्ता होतो, नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे मी बनवले आहेत सर्व.
पिठाचे गोळे. आता याला घ्यायचं आहे आपल्याला तळून. आता तळण्यासाठी काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची आणि तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम फ्लेमवर हे पिठाचे गोळे छान तळून घ्यायचे. तर मिडियम फ्लेमवर का तळून घ्यायचे, तर आपण याच्यात खायचा सोडा टाकला ना तर फास्ट गॅसवर जर आपण याला तळलं ना तर हे फुटू शकतात, म्हणून मीडियम गॅसवरच तळायचे आणि छान कुरकुरीत तळले जातात मीडियम गॅसवर, कारण आतून खुसखुशीत होतात आणि वरतून एकदम क्रिस्पी होतात. तर मी सर्व हे तळून घेत आहे, बघू शकता. आता थोडेसे तळले ना मग आलटीपलटी करून छान गोल्डन रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा हे असे. आता मी जास्त याला तळू दिले म्हणून थोडासा जास्त कलर आला याला. तुम्हाला जास्त कलर जर आणायचा नसेल याला तर थोडेसे तुम्ही लवकर तेलातून काढू शकता. आता मी असेच दुसरे पण करून घेणार आहे. आणि खूप छान नाश्ता आहे आणि पौष्टिक पण आहे. आता तुम्ही या नाश्त्यापासून ना मंचुरियन पण घरीच बनवू शकता. तर ते कसं बनवायचं, तर थोडासा कांदा, टमाटर, फळभाज्या, गाजर, शिमला कापून घ्यायची आहे आणि अद्रक लसूण थोडं कापून घ्यायचं आहे आणि सॉस असतात ना ते सर्व टाकायचे आणि हे केलेले पिठाचे गोळे त्यात टाकून मंचुरियन पण बनवू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचे मंचुरियन पण बनवून खाऊ शकता, मैद्याचे न खाता. आता इथे ना मी हे दुसरे पण करून घेतलेत आणि ते पण काढून घेत आहेत तेलातून. आणि एक खूप लवकर तळले जातात हे, जास्त टाईम नाही लागत याला. आता मी सगळेच असे तळून घेणार आहे आणि खूप छान नाश्ता होतो हा. आणि याला गव्हाच्या पिठाचे आंबट तिखट बोरं बोलू शकता किंवा snacks बोलू शकता, गव्हाच्या पिठाचे snacks किंवा गव्हाच्या पिठापासून नाश्ता. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान होते. बघू शकता बाहेरून किती क्रिस्पी, आतून किती सॉफ्ट आहे आणि खूप छान आहे चवीला आणि घरातील सर्वांना फार आवडणार आहे. तर माझी ही रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.